दीपक वर्दे लापता, महसरूळ पोलिसांनी केले शोधकार्य. बांधकाम विभाग महामार्ग संशोधन मेरी नाशिक येथील लिपिक दीपक वर्दे दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी रजेचा अर्ज देऊन येतो असं सांगून गेले, अद्याप घरी परतले नाहीत. सदर व्यक्तीस शुगर आणि मणक्याचा त्रास होता. रात्री उशिरापर्यंत घरी परत न आल्याने कुटुंबियांनी म्हसरूळ पोलिसात दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी मिसिंग केस दाखल केली आहे. नातेवाईकांनी सर्वत्र शोध घेतला तरी अद्यापही कुठे मिळून आले नाहीत. दीपक वर्दे वय एकावन्न, अंगात आकाशी T shirt, black track pant, चष्मा घातलेला आहे. या वर्णनाची व्यक्ती कोणास आढळल्यास याबाबत काही माहिती असल्यास खालील नंबरवर संपर्क करा. कोमल वर्दे एकोणनव्वद नव्याण्णव सत्तर एकोणतीस शेहेचाळीस, म्हसरूळ पोलीस स्टेशन शून्य दोनशे त्रेपन्न दोन त्रेपन्न बत्तीस तेहतीस. अतुल डहाके, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, पंच्याण्णव चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव एकोणीस शहात्तर. Kiran Bagul, head constable, Mhasrul police station, पंच्याण्णव बावन्न सत्तावन्न चोवीस पंचवीस. वृत्तसंकलन विभाग, Nashik Metro News, Nashik.